Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव तालुक्यातील डुक्करपोड येथे तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेलेल्या इसमाचा मृत्यू. राळेगाव तालुक्यातील डुक्करपोड येथे दिनांक 7 मे 2024 रोजी मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास डुक्करपोड येथील गुलाब माधव आत्राम व त्यांची पत्नी छामीबाई गुलाब आत्राम हे दाम्पत्य फेपरी शिवारातील जंगलात तेंदूपत्ता तोडण्यासाठी गेले असता गुलाब माधव अत्राम वय वर्ष 62, राहणार डुक्करफोड, सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान तेंदूपत्ता तोडत असताना छातीत दुखत आहेत म्हणून झाडावरून खाली उतरून पाणी पिले असता त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना वडकी पोलीस स्टेशनला मिळताच दहेगाव बीट PSI Prashant Jadhav व दहे बीट जमादार रमेश मेश्राम हे तातडीने घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठवण्यात आले. पुढील तपास दहेगाव बीट जमादार रमेश मेश्राम हे करीत आहेत. सदर इसम हा पोटाची खळगी भरण्यासाठी तेंदूपत्ता तोडून कसेतरी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. करता व्यक्ती मरण पावल्यामुळे कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्याचा प्रश्न उत्पन्न झाला आहे. वन विभागाने मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत देऊन सहकार्य करावे अशी परिसरातील नागरिकांची मागणी होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.